आज ह्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार शहापूर तालुक्याच्या वतीनं आज हा मेळावा सन्माननीय पांढरूंची बरोबरा त्यांचे सर्व शहापूर तालुक्यातील सहकारी या सर्वांच्या वतीनं आज आपले सर्वांचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांना जाहीर पाठिंबा व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्वजण या व्यासपीठावर उपस्थित आलो जिल्हाध्यक्ष आशिनाथजी पाटील ठाणे पालघर जिल्हाध्यक्षा विद्याताई वेखंडे महिला आघाडी जिल्हाध्यक्षा डॉक्टर रुपालीताई कराळे सन्मान्य अविनाशजी तोरार आनंददा शेला पवनदादा सातपुते सन्माननीय खंडूजी विशेषसाहेब नंदू मोगरे साहेब दत्तात्रयजी दिनकर जयरामजी पवार मनोजजी विषय संदीपजी पाटील खंडूजी बरोरा रंजिताताई संजयजी निमसे रवी पाटील अर्चना पवार आणि या सर्व सन्माननीय अतिथींसोबत व्यासपीठावर उपस्थित या तालुक्यातील सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ अशी मंडळी आतापर्यंतच्या जेवढ्या सभा मी पाहिल्या कुठल्याही सभेला एवढ्या मोठ्या प्रमाणात आमचे जे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ अशी मंडळी आहे ती कुठल्याच सभेला मी कधी पाहिली नाही आणि म्हणूनच सर्वप्रथम त्या सर्वांना मी साष्टांग नमस्कार करतो आणि खरोखरच करत। आज आपण सर्व या तालुक्याची सिनियर मंडळी एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण उपस्थित आहात या उपस्थितीमुळं आमच्यासारखे जे नवीन कार्यकर्ते आहेत किंवा इतर अन्य जे आपले युवा कार्यकर्ते आहेत त्यांना नक्कीच आपलं मार्गदर्शन मिळेल आपल्याकडून प्रेरणा मिळेल आज आपण खरं म्हटलं तर इतर गोष्टींवर वक्तव्य करण्यापेक्षा किंवा भाषण करण्यापेक्षा आपण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभे आहोत ते स्पष्ट करण्यासाठी दाखवण्यासाठी आपण सर्व उपस्थित आहोत अनेक लोक बोलतात की पवारसाहेबांना या वयात त्रास दिला या वयात नको नको ते यातना भोगायला लागतात असं काही नाही खरं म्हटलं तर चौऱ्याऐंशी वर्षाचे तरुण नेते त्या देशात एकमेव नेते आहेत पवारसाहेब जे चौऱ्याऐंशी वर्षात देखील एवढं दिवस रात्र काम करतात असं एकतरी तुम्ही नेते मला सांगा आणि आपण सर्वजण पाहता विषय शेतीचा असेल शेतीचे इतर निर्णय बघण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रात इवन संपूर्ण देशात आपल्या देशाचे पंतप्रधान देखील बारामतीला गेले होते त्या बारामतीचा विकास पाहण्यासाठी तिथली कृषीचं जे काही काम चालतं जी शेती होते ही पाहण्यासाठी स्वतः पंतप्रधान गेले होते ह्यापेक्षा कृषी बाबतीतलं मोठं उदाहरण हे आपण सांगू शकणार नाही खरं म्हटलं तर एक सरकार पिक्चरचा खूप चांगला डायलॉग होता त्याच्यात जेव्हा सरकारला मारण्याचा प्लॅन केला जातो तेव्हा ते, ते विलन त्या तांत्रिक बाबांकडे जातात आणि त्यांना सांगतात सरकार म्हणजेच दीपक नागरे त्याला मारायचं आहे तर त्यावेळेस खूप चांगला डायलॉग तांत्रिक बोलतात हो दीपक नागरे को मारणं आसान आहे पण सरकार को मारणं इतना आसान नाही आहे किंवा सरकार एक आदमी नाही सरकार एक सोच आहे आणि पवारसाहेब हे एक व्यक्ती नाही ते एक विचार आहे आणि ते विचार ते नेतृत्व तुम्ही आम्ही कोणीच मारू शकत नाही आणि आपण पाहत असाल बी जे पीनं शिवसेना फोडली एक मोठा गट चाळीसपेक्षा जास्त आमदार भारतीय जनता पार्टीच्या सोबत गेले तरीसुद्धा कॅल्क्युलेशन बसत नाही पुन्हा एकदा राष्ट्रवादी फोडली मग ज्यांच्यावर आरोप झाले त्यांना देखील घेतलं हे देखील चाळीस एक्केचाळीस आमदार गेले तरीसुद्धा कॅल्क्युलेशन बसत नाही म्हणजे एक गोष्ट नक्की आहे की कि आपण किती म्हटलं पक्ष फुटला एवढे आमदार गेले तेवढे खासदार गेले परंतु जोपर्यंत शरदचंद्रजी पवार साहेब त्यांच्या जागेवर हो आहेत तोपर्यंत बी जे पीचं काय खरं नाही हे नक्कीच आहे आणि आजच्या दिवशी मी एवढंच आपल्या सगळ्यांना आवाहन करेन आपण साहेबांना पाठिंबा देणं साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणं याचा अर्थ एवढाच आहे की आपण सर्वांनी आपलं घर आपलं कुटुंब आपलं गाव आपला विभाग आपला तालुका याची जबाबदारी आपण सर्वांनी सक्षमपणे पार पाडली जसं त्याप्रमाणे आपण सर्वांनी जर आपापली जबाबदारी पार पाडली आणि आपल्यासाठी जे मार्गदर्शन आवाज हवं आहे आदरणीय पवारसाहेबांचं ते आपल्याला सर्वांना मिळत आहे योग्य ती दिशा मिळत आहे आणि आजही आपण पाहत असाल तरी शिवसेनेचं चिन्ह गेलं नवीन चिन्ह मिळालं संपूर्ण देशात एक तासाच्या आत ते चिन्ह गेलं आणि हेही सांगतो की त्यानंतरची विशिष्ट गोष्ट सांगतो की त्याच वेळेस मुंबईचे माजी आमदार स्वर्गीय लटकेसाहेब यांचं निधन झालं आणि नुकतीच पोटनिवडणूक आली होती आणि त्या पोटनिवडणुकीच्या वेळेसच मशाली चिन्ह आलं पण त्यावेळेस देखील भारतीय जनता पार्टीने सर्वे केला काही दिवसापूर्वी आलेलं चिन्ह हे चिन्ह देखील घेऊन शिवसेना विजयी होणार आहे आणि म्हणून ती निवडणुकीत बिनिवडत केली अशा प्रकारे आपण कोणीही चिन्हाविषयी काही घाबरायचं कारण नाही चिन्ह आजची मीडिया सोशल मीडिया एवढी पॉवरफुल आहे एका तासात संपूर्ण देशात आपलं चिन्ह जाईल आपलं चिन्ह आपली निशाणी आपला नेता आणि आपलं सर्व काही हे फक्त शरदचंद्रजी पवारसाहेब आहेत एवढं एक आपण सर्वांनी लक्षात ठेवा त्यांना डोळे डोळेसमोर ठेवून त्यांना आपला नेता मानून त्यांना आपला आदर्श मानून आपण नक्कीच यशस्वी अशी वाटचाल करणार आहोत खास करून आमच्या साहेबांनी सांगितलं कपिल पाटील साहेबांमध्ये घोषणा केली मीच मागाशी बोललो त्यात राजकीय काही बोलायचं नाही परंतु एक गोष्ट नक्की सांगेन की प्रत्येक गोष्टीत प्रत्येक कामात स्वतःला श्रेय घेणे आणि तिथले आमदार असतील कोणी असतील यांना निग्लेक्ट करणे आणि सर्व खोटी खोटी आश्वासनं आणि जास्तीत जास्त हजारो कोटीची कामं आणली असा दावा करणे आता त्यांनी काही दिवसापूर्वी दावा केला तेहतीस हजार करोडचा हा दावा केला मी त्यांना एवढंच सांगेन की आमचे शहापूर तालुका जो ताणलेला आहे त्याच्यासाठी हजारो कोटीची गरज नाही काहीशी कोटीची गरज आहे एवढी जरी तुम्ही तरतूद केली असती तरीसुद्धा या तालुक्याने तुमचे ऋण नक्की मानले असते असो या सर्व हवेतल्या गोष्टी आहेत आज आपण या ठिकाणी सर्वांनी एक शपथपूर्वक एक विश्वासाने आणि स्वतःच्या मनाने एक निर्णय घ्यायचा आहे आपण सर्वजण प्रामाणिकपणे आदरणीय शरद चंद्रजी सोबत राहू त्यांच्यासोबत काम करू त्यांना अपेक्षित असा निर्णय देऊ जी सिनियर मंडळी आहे त्यांना माहीत असेल अगोदर सुद्धा एकदा साहेबांना अशी वेळ आली होती सभेबद्दल काय आज खास करून ही सभा जी आयोजित केली होती ज्या काही राजकीय घडामोडी घडल्या आपल्या सर्वांना ठाऊक आहे याप्रमाणे शिवसेनेचं देखील पक्ष गेलं चिन्ह गेलं तशाच प्रकारची परिस्थिती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची खरं म्हटलं तर तो अपेक्षित निर्णय होता या सरकारकडून दुसऱ्या कशा प्रकारची आपण अपेक्षा करणार आहोत हे आपल्याला तिकडे ठाऊक आहे आणि अपेक्षेप्रमाणेच तो निर्णय चिन्हही आणि पक्षाचं देखील निर्णय जो आदरणीय शरदचंद्रजी साहेबांच्या विरोधात गेला आणि त्याविरोधात त्याचा निषेध करण्यासाठी आणि आदरणीय शरदचंद्रजी साहेब यांच्या पाठीशी हा संपूर्ण शहापूर तालुका नव्हे तर ठाणे जिल्हा भक्कमपणे ठामपणे उभा आहे हे दाखवण्यासाठी सर्व कार्यकर्ते एवढ्या मोठ्या संख्येने ते उपस्थित आहेत